होय मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते एरवी बोललेही नसते पण माझ्या विचारांचे तुम्ही घोटून घोटून क्रीम केले चक्क माझी देवी बनवून मला फोटो मध्ये फ्रेम केले जमेल तेव्हा जमेल तसे माझे सोयीनुसार कौतुक करता खरे दुःख याचे कि तुम्ही मला गृहित धरता त्याचा राग मी तुमच्या समोर खोलते होय मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते पुराडीचा दांडा गोतास काळ व्हावा सगळ्या गोष्टी डोक्यावरून गेल्यात ज्या माझ्या वारसा सांगतात त्याच बैमानी झाल्यात असे होईल मला काय माहीत मला कुठे पुढचे दिसले होते एका वेगळ्या जगासाठी मी दगडाबरोबर सोचले होते तुमच्या शब्दात सांगायचे तर घासले होते आज मी कसले घाव झेलते होय मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते ती काही उपकाराची भाषा नाही आजच्या बाजारू समाजसेवेसारखा हा हा बाजा अगर ताशा नाही मी विसरून गेले होते आम्ही कोण कोणते विष पचवले आहे हल्ली मात्र तुम्ही आमच्या आत्मसन्मानाला दिवसली आहे म्हणूनच तुमच्या बहिऱ्या कानी हे गाराने घालते होय मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते आहे मायमावल्यांनो लेकीबाईंनो तुम्ही शिकलात सवरलात पण नको तेवढ्या शहाण्या झालात विकृत स्त्रीमुक्तीच्या जणी कहाण्या झाल्यात माझा वारसा सांगून स्वार्थासाठी राबता आहात या सगळ्या संतापुढे आज मी भीडभाड बोलते होय मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते बाईपणाचे दुःख काय असते मी तुमच्यापेक्षा जास्त भोगले आरशात पाहून सांगा मी सावित्रीच्या शब्दाला जागले तकलादू आणि भंपक स्त्रीमुक्तीची नशा तुम्हाला आज सडली आहे कपडे बदलले की पुरोगामी होता येते हे फॅशन तुम्ही पाडली आहे शिकली सवरलेली माझी लेख संस्कृतीच्या नावाखाली नाकाने कांदे सोलतेय होय मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते मान नको पान नको आमचे उपकारही फेडू नका कीर्तन बिर्तन काही नको झोडायची म्हणून भाषणही जोडू नका वाघिणीचे दूध पिऊन कुत्र्यांसारखा गोंडा घोळीत आहात धर्मसंस्काराच्या नावाखाली टाकाऊ परंपरा पाळीत आहात तुमच्या चिपाडलेल्या डोळ्यात म्हणून हे अंजन घालतीये होय मी सावित्री ज्योतिबा फुले बोलतेय तुम्हाला आज काही सुद्धा सोसायचे नाही काढणारे काढीत आहे तुम्हाला शाळा काढीत बसायची नाही तुम्ही फक्त पुरोगामित्वाचा खरा वसा घ्यायला पाहिजे एखादा दुसरा यशवंत शोधून त्याला आधार द्यायला पाहिजे शाळा कॉलेजचे पीक तर हायब्रिड सारखे डोलते होय मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते मनमानी आणि स्वराचाराला पुरोगामित्वाचे नवरे बदलणे घटस्फोट घेणे ही काही स्त्रीमुक्ती नाही माझी खरी लेख तीच जी सत्यापुढे झुकत नाही सावित्री आणि ज्योतिबांपुढे आंधळेपणाने माथा टेकत नाही माझी खरी लेख तीच आम्हाला सुद्धा नव्याने तपासून स्वतःची भाषा बोलते आमचाही वसा लावून सुलाखून पेलते होय मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते आमच्याच मातीत आमच्याच दुजा भाव बघावा लागला माझा फोटो लावण्यासाठीही सरकारी जी आर निघावा लागला आपल्या सोयीचे नसले की विचारांकडेही कानाडोळा होतो समाजासाठी काही करायचे म्हटले की पोटात प्लेटचा गोळा येतो ज्योतिबांशिवाय सावित्री सावित्री शिवाय ज्योतिबा समजून घेता येणार नाही विचारांची ही ज्योती एकटी एकटी नेता येणार नाही સુના લગાવી મનુ લેખી તુમલા બોલતી હોય મેવિત્રી જ્યોતિબા ફુલે બોલતી